हा, बोला की सासूबाई. हा, रामा धर्माच्या बारी सकाळ सकाळी फोन केलाय का? हा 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 पोरगीसाठी फोन केला ना? मला वाटलं काय माझी आठवण आली म्हणून जावायची सकाळ सकाळी एवढ्या कशी काय आठवण आली. काहीतरी असणार, काहीतरी सांगितलं असेल, घेऊन गेला का तिला. बर. बघा, सक्रातीला मंगळवार होता, कसं आहे सांगतो, किकरातीला, हा किकरातीला ही लागली मटण पाहिजे म्हणून दंगा करायला. हा, तिथं गावावर फिरून आलं तरी मटण मिळाला, मी काय करणार सांगा बघ्या. मला म्हणजे कुत्र्याचं का विना घेऊन या, घेऊन या. हा, हिला काय माणसानं काय आता सकरात होती, सकरात आली, हिला तिळगुळ दिली तर तोंड पाक गुळमाटच केलं. किकरातीला मी 3 किलो मटण आणलं, 2 किलो चिकन आणलं. तिला म्हणलो तांबडा पांढरा कर म्हणलो, झणझणीत होऊन जाऊन दे. ते आगळ फगळ काय पण आणलं म्हणलं, सोलकडी पण कर. हा, तर तुम्ही मला सांगितलं की नाही तुमची पोरगी सुगरण आहे ते. हा, आम्ही डोळे दाखवून विश्वास ठेवला की नाही. हा, मला बाहेरनं गिरायक येते आता माप जेवण करायसाठी, मी ऑर्डर घेतोय सासूबाई. हा, अहो तुमची पोरगी काय पावडीची सुगरण आहे का ते मला कळालं. हा, 3 किलो मटण तिने फोडणी टाकायचं म्हणून त्यात घालून ते ठेवलं का नाही शिजायसाठी. होय. हा, नाही नाही नाही, शिजायसाठी ठेवलं आणि जाऊन टीव्हीला जे बसली की नाही भादरीन, मटणाचं पाक बकर अखंड जर जिवंत की भरपाळ असतं बकर. होय होय, डिस्को डान्स केला असता तिने त्या कुकरमध्ये. हा, आणि ज्या बान मटण लावलं ना कुकरला शिजायला, म्हणते लय घेऊन जरकाट आहे कवळ दूध भटानं थोडं असं मटण आणलं तुम्ही, मिळत नव्हतं तरी घेऊन आलो रांगत उभारून. हा, आणि तुम्ही म्हणता भांडू नको. हा, अहो मारली म्हणजे काय, मलाच मारून गेली ती डोसक्यात माझ्या कुकर घातला, इथनं खॉक पडल्या डोसक्याला माझ्या, या साईडला इथं लागलं या. हा, तुम्ही तिची बाजू घेऊ नका बघा, मला काय झेपणार नाही इथनं पुढे ये. तुमचं तुम्ही बघा, मला काय काय ते एकदा सांगा. पोरगीला तुमच्या मटण करायला झालंय आणि तुम्ही लागलाय का काय हसू तर काय रडू होय आता. ए?